जय भीम साथियो. गंगाखेड येथे जागतिक पंचशील धम्मध्वजा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. GCitizen news गंगाखेडकडून भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा गंगाखेडच्या वतीने काल दिनांक 8 जानेवारी रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ जागतिक पंचशील धम्मध्वजा दिन म्हणून साजरा करण्यात आला. भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष पंडितरावजी पारवे, बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष पंडितरावजी पारवे, बार्टीचे प्रकल्प अधिकारी मुंजाजी कांबळे यांच्या हस्ते पंचशील व निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले असून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच अशोक गायकवाड, लहू केदारे, जिजाराम संभाजी भालेराव यांच्या हस्ते पंचशील ध्वजाला वंदन करण्यासाठी ते हजर होते. प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष गोरखनाथ कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला व अभिवादन करण्यात आले. यानंतर त्रिशरण पंचशील भारतीय बौद्ध महासभेचे सखारामजी पंडित आणि बोधाचार्य रमेशरावजी जोंधळे यांच्या हस्ते उपस्थितांना देण्यात आले. प्रसंगी कृष्णा सावंत, रमेश सूर्यवंशी, कुलदीप पारवे, बाळासाहेब पारवे, ना DS Pradhan, Navnath Khandare, Shravan Gaikwad, Shivaji Gaikwad, Nivrutti Gaikwad, Dilip Deore, Vishwanath Madule, Anand Salve यांच्यासह भारतीय बौद्ध महासभा तालुक्यातील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजबांधव, उपासिका, उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी असा संकल्प करण्यात आला की भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने गंगाखेडमध्ये अनेक नवनवीन उपक्रम घेण्याचे ठरविले असून हा जागतिक धम्मध्वजा दिन मोठ्या उत्साहामध्ये विविध कार्यक्रम घेऊन पार पाडण्यात आला असून असेच अनेक कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा गंगाखेड तालुका शाखेच्या वतीने घेत असते आणि याच कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभेचे खूप योगदान गंगाखेडला समाजाच्या विकासासाठी लागलेले आहे. असे हे कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेली डॉक्टर बाबासाहेबांची पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभेने प्रयत्न केले असून हा गंगाखेडातीलच नव्हे तर संपूर्ण परभणी जिल्ह्यातील पहिला कार्यक्रम असल्याचे आपल्या निदर्शनात येत आहे. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेपासून ते राष्ट्रीय पातळीपर्यंत धम्मध्वजा दिनाचे आयोजन करत असते. याचबरोबर या धम्मध्वजा दिनाचे आयोजन परभणी जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी करण्यात आले असून महाराष्ट्र पातळीवरसुद्धा करण्यात आले. त्याचबरोबर देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरसुद्धा धम्मध्वजा दिनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.